मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची? बरं, हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी चालू आहे.
पंधरा दिवसापूर्वी कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं जे स्टेशन होतं ते बदलून सेंट मेरीच्या नावानं करण्याचा पराक्रम काँग्रेसवाल्यांनी केला. मनसेच्या अध्यक्षांना चुकीचं ब्रीफिंग कोणतरी करतंय, पण आज महाविकास आघाडी करत असताना ज्या काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये ते जात आहेत, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख लुटारू म्हणून केला होता. ज्या राहुल गांधींनी एका जाहीर सभेच्या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्वीकारायला सुद्धा नकार दिला होता. उबाठाच्या संजय राऊतांनी सातारच्या गादीचे वारसदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात ह्याचे पुरावे द्या, अशा पद्धतीचं सुद्धा दुर्दैवी वक्तव्य हे संजय राऊतांनी केलं होतं. त्यांच्याच गळ्यात गळे आज राज ठाकरे घालतायत. मग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट काँग्रेसनं आणि उबाठानं केलेला अपमान याच्याबद्दल का राज ठाकरे एक शब्द सुद्धा काढत नाहीत?